जालना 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 सोन्याचा पाळणा. अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे आणि येथून दोन वेळा आमदार आणि पाच वेळा खासदार झालेले दानवे साहेब येथून निवडून गेले. या जालना मतदारसंघामध्ये बदनापूर, जालना, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण असे मतदारसंघ येतात आणि आंतरवाली सराटी याच मतदारसंघात. आणि या मतदारसंघामध्ये आज जे उमेदवार उभे आहेत ते रावसाहेब दानवे भाजपचे, कल्याण काळे काँग्रेसचे आणि प्रभाकर बवले हे वंचित बहुजन आघाडीचे. अशा पद्धतीचे या पद्धतीची ही लोक लोक लोकनोक लोक निवडणूक लढवतात. तर डॉक्टर कल्याण काळे काँग्रेसचे यांनी दोन हजार नऊला फक्त साडेआठ मतां मत साडेआठ हजार मतांनी रावसाहेब दानवे दानवे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. आणि आता तेच उमेदवार दोन हजार चोवीसला रावसाहेब दानवेंच्या विरोधात उभे आहेत. जालना हा भाग स्टील इंडस्ट्रीसाठी संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे आणि चांगल्या पद्धतीचं विका एक उद्योगनगरी म्हणून या भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं व्यापारिक केंद्र आहे, लोखंड उद्योगाचं, स्टील उद्योगाचं. आता येथून निवडून जाणारे जे पाच वेळा खासदार म्हणून निवडून गेले ते आता सहाव्यांदा उमेदवार म्हणून येथून निवडून आहेत, निवडणुकीला उभे आहेत. पण दरम्यानच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आणि मुख्य म्हणजे येथे आंतरवाली सराटी येथे जो मराठा आरक्षणाचं जे केंद्र झालं त्याचा परिणाम ह्या दानवे साहेबांच्या मतदानावर किती होतो हेही महत्त्वाचे आहे. कारण मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अद्यापही लोक त्यांना थोडासा विरोध करतायत की तुम्ही मराठा आरक्षण दिलेलं नाही म्हणून. आणि एक त्यामुळं हा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे की हा फॅक्टर मतदानावर काही परिणाम करू शकेल का. कल्याण काळे हे हे उत्साहात आहेत. त्यांना वाटतं की दोन हजार नऊच्या संदर्भामध्ये जे निवडणूक झाली आणि साडेआठ आठ हजार मताने हा हरले तर ते यावेळेस निवडून येऊ शकतात असं त्यांना वाटतं. म्हणजे हा ही लढाई थोडीशी अटीतटीची आहे. पण जालना शहर वगळता इतरत्र काहीही विकास कामे झालेली नाहीत असा जनसामान्याचा सूर आहे. म्हणजे विविध विध विधानसभा मतदारसंघामध्ये काहीही कामं झालेली नाहीत, खासदारांनी काही कामं केलेली नाहीत. मग जे लोकांचे जे विविध प्रकारचे प्रश्न आहेत ते सोडवलेले नाही आहेत. रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव न मिळण्याचा प्रश्न आहे किंवा इतर विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत ते या खासदारांनी सोडवलेले नाहीत असं त्यांना वाटतं. पण या सर्व क्षेत्रामधील जे आमदार आहेत त्यांचंही यामध्ये काही कर्तव्य आहे. इथं रावसाहेब दानवे यांच्या संदर्भामध्ये आज लोकमत थोडंसं वेगळ्या पद्धतीचं झालेलं आहे आणि हा खासदार फक्त आपल्या कुटुंबासाठीच काम करतो आणि आपल्या कुटुंबाचाच यांनी विकास केला असा एक मतप्रवाह लोकांच्या संदर्भामध्ये केला जातो. आज ते रेल्वेचे राज्यमंत्री आहेत आणि रेल्वेच्या संदर्भामध्ये जे काम आहेत ते ते करतात, त्यांच्या परीनं त्यांचंही काम चालू आहे. आणि हे कल्याण काळे हे आपापल्या पद्धतीने कामं करतात. मध्यंतरीच्या एका मुलाखतीत रावसाहेब दानवे यांनी सांगितलं की कल्याण काळे यांना निवडून आणण्यासाठी दोन हजार नऊला त्यांच्या पक्षात जे लोक होते ते सर्व लोक आता माझ्याकडे आलेले आहेत, त्यामुळं मग माझंच पारडं जड आहे. परंतु काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले जे लोक आहेत ते लोक यावेळेस काय कार्य करतात किंवा परत कल्याण काळेकडे येऊ शकतात का, किंवा जनता त्याही लोकांना डावलून कल्याण काळे यांना मतदान करू शकते का, हाही एक त्यामधला एक महत्त्वाचा पक्ष प्रश्न आहे. पण एक तिसरा उमेदवार एक इथं महत्त्वाचा ठरतो आणि तो म्हणजे मंगेश साबळे सरपंच. हे मंगेश साबळे अतिशय मराठा समाजाच्या संदर्भामध्ये त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये ते ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळं तो एक प्रश्नच आहे महत्त्वाचा. म्हणजे हे जे मतदानाचे घटक आहेत, हे घटक कुणाला निवडून देतील किंवा कुणाला निवडून देणार नाहीत हे आज तरी सांगता येणार नाही आहे. पण औरंगाबाद जवळचं खूप चांगलं शहर म्हणून जालना शहराचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो तितक्या प्रमाणामध्ये झालेला नाही. म्हणजे ज्या वेगाने व्हायला पाहिजे होता त्या वेगाने झालेला नाही आहे. संथगतीने प्रत्येक शहराचा विकास चालूच असतो आणि तो नियमाप्रमाणे असतोच. मध्यंतरी जालना नगरपालिके पालिकेसंदर्भात एका मतदारांनी सांगितलं की ही नगरपालिका पाच हजार रुपयाचा चेक बाउन्स करते, म्हणजे अतिशय परिस्थिती देखील यांची व्यवस्थितपणे आहे असं काही वाटत नाही आहे. म्हणून हा जो भाग आहे तो एक महत्त्वाचाच भाग त्यामध्ये येतो. नळाचा पाण्याचा प्रश्न आहे, तोही लोकांना शक्यतो ग्रा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, त्या पाण्याच्या संदर्भात काही विशेष काम केलेलं नाही आहे. खासदारांनी फक्त त्यांच्या परिवाराचाच विकास केला, ग्रामीण भागामध्ये काम नाही, रस्ते नाही. जालन्यात दिवसाढवळ्या गोरी गो गोळीबार होतो, गुंडांना धाक नाही आहे. आणि काही लोकांनी असे आरोप केले की तीस टक्के विकास कामं तीस टक्के कमिशनसाठी विकास कामे झालेली आहे. Logistic park, speed park speed park हे कागदावरच आहेत आणि लोक बेरोजगार आहेत, त्यांचा प्रश्न सुटलेला नाही आहे. लोक पुणे मुंबईकडं नोकरीसाठी कामासाठी जातात. आणि रावसाहेब दानवे यांची गुत्तेदारी ही घरातच आहे, भाऊ जावई या संदर्भामध्ये मुलं वगैरे, तर घरामध्ये हे टक्केवारीसाठी आपापल्याच यांना गुत्तेदारी जातात. आणि यांच्या ज्या विकासाच्या गप्पा आहेत या सगळ्या खोट्या आहेत असं काही लोक मानतात. अर्थात हे सर्व खरं असेलच असं काही नाही आहे, कारण खासदार यांनी अनेक प्रकारचे कामं केलेले आहेत असे लोक म्हणणारे आहेतच. आता त्यांनी काय केलं की पहिल्यांदा सांगितलं सहा हजार कोटीचे रस्ते मतदारसंघात आमदारांनी केले, दोन दोनशे कोटीचं रेल्वे स्टेशनचं काम चालू, जलयुक्त शिवारामध्ये विविध प्रकारची कामं रावसाहेब दानवे यांनी केलेली आहेत. जालना पाणी प्रश्न दोन टप्प्यात घाणेवाडीतून पाणी आणून त्यांनी तो सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. एकशे तीस कोटी रस्त्याची कामं केली आणि जो उजाड भाग होता तिथे झाडं लावली. सहा हजार कोटी मत मतदारसंघामध्ये रस्त्याची कामं केली. त्यानंतर जालना ते जळगाव आणि जालना ते खामगाव या रेल्वे मार्गाच्या संदर्भामध्ये देखील त्यांचे प्रयत्न चालू आहेत हे होण्यासाठी. म्हणजे एकंदरीत लोक दोन्हीही बाजूनी बोलतात, काही विकास कामावर बोलतात आणि काही लोक त्यांच्या विरुद्ध बोलतात. पण यावेळेस खासदार किंवा मंत्री असलेले रावसाहेब दानवे यांना ही निवडणूक थोडी जड जाण्याची शक्यता आहे, कारण मराठा आरक्षण फॅक्टर आणि निगेटिव्ह मतदार या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि ह्या दोन्ही गोष्टी मतदानावर कितपत परिणाम करतात हे अतिशय महत्त्वाचं आहे. कल्याण काळे यांचा जोश अतिशय महत्त्वाचा आहे, कदाचित ते निवडून येऊ शकतात. त्यांचा प्रचार खूप जर असेल तर ह्या मतदारसंघातील नकारात्मकता नकारात्मकता आणि इतर ह्या लोकांचं जर त्यांनी व्यवस्थितरित्या मॅनेज केलं सर्व काही काम आणि सर्व मतदारसंघातील लोकांना भेटी दिल्या, सर्व मतदारसंघाच्या प्रश्नासाठी काही आश्वासनं वगैरे दिली किंवा कामाच्या संदर्भामध्ये जर काही केलं तर हेही निवडून येण्याची शक्यता आहे. आता मंगेश साबळे हे एक यामधील एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. हे मतं खातात की निवडून येतात. तसेच प्रभाकर बवले, बहुजन विकास आघाडीचे मतदार, हे पण नेमकं काय का कशा पद्धतीचं मतदान किंवा प्रचार करतात त्यावर हे मतदान अवलंबून आहे. म्हणजे जालना लोकसभेची जी निवडणूक आहे ती कधीही नव्हे तेवढी आता चर्चेत यायला महाराष्ट्रामध्ये चर्चेत यायला यायला लागलेली आहे. आणि यावेळेस जो कोण खासदार होईल तो अतिशय अटीतटीच्या निवडणुकीमध्ये फार थोड्या फार मार्क मताने निवडून येईल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. हे आमचं A T M news channel, A T M new world या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढी एक अपेक्षा आपणातर्फे करतो आहोत.